दोन स्वतंत्र घटनांमध्ये अवैध दारू विक्री करणाऱ्यावर शेगाव पोलिसांची कारवाई. शेगाव शहर पोलिसांची अवैध दारू विक्री करणाऱ्याविरोधात धडक कारवाई केली आहे. काल एक जुलै रोजी संध्याकाळी आठवडी बाजार दोन वेगवेगळ्या ठिकाणी टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी देशी दारू दारूसाठा जप्त करून दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. पहिल्या घटनेत आठवडी बाजारातील ढिगोडे यांच्या इलेक्ट्रॉनिक दुकानाच्या बाजूला छापा टाकून पोलिसांनी अक्षय आणि बनपुरिया वय पंचवीस याला अटक केली आहे. त्यांच्यातून टँगा पंच कंपनीच्या नव्वद एम एलच्या त्रेपन्न देशी दारूच्या बाटल्या, एक थैली आणि दारू विक्रीतून मिळालेली पाचशे सत्तर रुपये रोख असा एकूण दोन हजार चारशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल गणेश वायकर यांनी फिर्याद दिली असून अप क्रमांक तीनशे अठ्याहत्तर दोन हजार पंचवीस अंतर्गत कलम पासष्ट ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास नापोका रवी इंगळे करत आहेत. दुसऱ्या घटनेत आठवडी बाजारात गगन इलेक्ट्रॉनिक्ससमोर सौ विमल समाधान किरोते वय एकसष्ट यांच्यावर छापा टाकण्यात आला. त्यांच्या ताब्यातून टँगापंच कंपनीच्या नव्वद एम एलच्या एकोणसाठ देशी दारूच्या बाटल्या आणि एक थैली असा एकूण दोन हजार पासष्ट रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गजानन प्रल्हाद वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अप तीनशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस अंतर्गत कलम पासष्ट ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोयकाम श्याम अघाव हे पुढील तपास करत आहेत. Maharashtra News 1साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रचना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगोकार, शेगाव, जिल्हा बुलढाणा.